पुढच्या बातमीकडे. नीरा नदीच्या पाण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील 9 गावातील शेतकरी आक्रमक झालेले आहेत. पाणी न मिळाल्यामुळे भाजप विरोधात मतदान करण्याचा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात आलेला आहे. गादे गावामध्ये 9 गावातील शेतकऱ्यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि याचा मोठा फटका महायुतीला बसणार आहे. नीरा नदीच्या पाण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील 9 गावांमधील शेतकरी एकंदरीतच आक्रमक झालेले आहेत. पाणी न मिळाल्यामुळे भाजप विरोधात मतदान करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिलेला आहे.
भागावरती या गावावरती मोठा अन्याय झालेला आहे. ही दारा आज कोरडी आहे ती, म्हणून आम्ही या सगळ्या गावातली मेन मेन कार्यकर्ते बोलवून घेऊन आम्ही इथे एक अशी बैठक घेतली. 2 दिवसात जर आमचं ही 2 फाटं नाही काढलं तर आम्ही ही 9 आणि ही 4 आम्ही 13 गावं ह्या BJPच्या विरोधात मतदान करणार आहे. अशा पद्धतीची भूमिका आम्ही ह्या 13 गावांनी आता आज घेतलेली आहे.